नमस्कार मंडळी, Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर बघा, शेतातील जी पेरणी अगोदरची तयारी आहे ते कशी केली. तर अगोदर जे शेत आहे ते पूर्ण नागाटी करून घेतलं. नंतर आम्ही जे तुरीच्या ओळी होत्या त्या पूर्ण अशा वेचून घेतल्या आणि त्या पेटूनसुद्धा दिलेल्या आहे. त्यानंतर जे ट्रॅक्टरनं वखरपाळीसुद्धा केली आहे, असे गंज हे वेचून पेटून दिले आहेत. तर शेतीचे कामं आता जो एक महिना पाऊस होता तर त्यामुळे खूप लांबले होते, परंतु आता शेतीचे कामं हे असे जोरात आमचे चालू आहेत. आणि आज मी दोन तीन बायासुद्धा सोबत आणल्या होत्या. तर अगोदरचे काही शेत आहे ते पूर्ण तयार करून घेतले होते, परंतु जे करडीचे आणि थोडेसे क काही काडी कचरं वगैरे वेचायचं राहिलं होतं तर ते आज आम्ही वेचणं चालू आहे. आणि खूप जोरात तयारी चालू आहे, कारण की पाऊस कधी येईल हे सांगितले येत नाही. आणि इकडे बघा, हे काडी कचरा असं वेचून याचे गंज घातले आहे, नंतर हे पेटून देणार. असं अशी आता ही शेतीची तयारी चालू आहे. आणि नि निसर्गाचं काही सांगितलं जात नाही, कारण पाऊस केव्हा येईल, तर त्यामुळे आपण जे हे आपले शेतीचे कामं आहे ते पूर्ण तयार करून ठेवायचे. आणि बघा, इकडे असे काही शेत तयारसुद्धा झालेले आहे आमचे आणि काही शेतं जे आहे ते तयार करणं चालू आहे.
हे काडी कचरं जे आहे ते
तर पूर्ण वेचणं चालू आहे, असे गंज घातले. आणि इकडे बघा, हे धुऱ्यावरच्या ज्या काट्या आहेत त्यासुद्धा तोडणं चालू आहे. कारण हे बघा, इकडे आली आहे आमची पंखुडी आणि तिला जायचं होतं मेकरला, तर ती मला भेटायसाठी शेतात आली. तर बघा, मी म्हण मी म्हटलं तिला पंखुडी इकडे ये. तर बघा माझ्याकडे कशी पळत आली ती. आणि आता बघा माझ्याकडे आली आहे पंखुडी. तर ती माझ्या दिराची मुलगी आहे छोटी. आणि इकडे बघा, आम्ही आज तिघीजणी आलो आहे आणि दीड एकर शेताचं हे काडी कचरं वेचणं बाकी आहे, तर ते वेचणं सुरू आहे.
चेहरे काळे झाले ते.
आणि हे बघा कसे माकडं बसले. तर आम्ही पाणी प्यायसाठी बसलो होतो. तर बघा छान असे माकडं बसले होते, तर त्यांचं इकडून तिकडं उड्या मारणं हे चालू होतं. तर आम्ही असं त्यांना बघत होतो. तर खूप असं निसर्गरम्य वातावरण हे शेतातलं आहे आणि मला शेतात काम करायला खूप आवडतं. आणि त्यासाठी मी जे तुम्हाला शेतातले जे नवीन नवीन व्हिडिओ टाकणार आहे तर त्यासाठी मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब प्लीज करा आणि मला सपोर्ट करा. तर मी असे हे शेतातले तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहेत. असं खूप रम्य असं वातावरण हे शेतातलं आहे. आणि इकडे जे दिसतं इकडे सुद्धा नदीच्या साईडला आमचं शेत आहे. हा आहे पराडा, नदीवर सुद्धा आमचं शेत आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आता बाबाची थोडक्यात मुलाखत घेऊ. रे आमचे बाबा.
बाबा, आपण पेरणी अगोदर शेतीची तयारी कशी करतो?
वखरून नांगरून काडी कचरा येचून शेत गोड करायचं, नंतर पेरणी, पाणी पाऊस पडल्यावर.
आणि ट्रॅक्टरचे कामं?
चालू आहेत. ट्रॅक्टरनं वखरपाळी, नागाटी, थोडं काम होतं.
आणि जे सी बी कशासाठी आणली?
नाल्या काढायला,
काहून नाल्या कशासाठी काढायच्या त्या?
शेतातलं पाणी फुटू नये म्हणून.
तुमच्याकडे किती शेती आहे मग?
माझ्याकडं पन्नास एकर.
बाप, एवढ्या शेतीचं जजमेंट कसं काय मग?
माझी सून करते ना.
एकटेच करतात का?
हो.
आणखीन कोणी असेल ना सोबत?
मग बाहेरून मजूर सांगते, तिचा नवरा आहे, ती ती सासू आहे. मी त्यांना मार्ग मी फक्त मार्गदर्शन करतो.
तुमचा काय प्रतिसाद आहे? उत्पन्न कशाप्रमाणे घेता मग?
हं?
उत्पन्न शेतीचं कशा प्रकारे घेता?
हं. चांगल्या प्रकारे येतं, निसर्गाच्या भरोश्यावर. निसर्ग चांगला असला तर पीक चांगलं, निसर्ग कोपला तर पीक गेलं. शेतकऱ्याची तर अवस्थाच तशी.
आता काय पेरायचं मग?
आता सोयाबीन, तूर.
छान आहे.
थोडक्यात तुम्हाला बाबांनी सांगितलं आहे शेतीचे कामे कसे करायचे. तर हे बघा, असे गंज आम्ही पेटून दिले आहेत आणि आता माझे शेतातले पूर्ण कामं हे संपून झाले आहेत. आणि बघा इकडे आमचं शेत आता पेरायसाठी पूर्ण तयार झालेलं आहे आणि आता फक्त आम्ही अशी पावसाची वाट पाहत आहोत. आणि जे आता शेत आहे तर ते ट्रॅक्टरनं वखरपाळीसुद्धा त्याची चालले चालू आहे, कारण की पेरायच्या वेळेस कोणत्याही प्रकारचे अडथळे आले पाहिजेत नाही. त्यामुळे असं पूर्ण शेत हे असं एकदम सवान करून घ्यायचं आणि आम्ही रोटावेटर हे हाणत नाही, कारण त्यामुळे जे आहे ही जमीन पूर्ण फ्रेश होऊन जाते आणि त्यामुळे आम्ही हे ट्रॅक्टरनं वखरपाळी करून नंतर पेरणी करतो. आणि इकडे बघा कशा नाल्या पाडल्या, तर कारण शेतातलं जे पाणी आहे ते या नालीनं जायसाठी कोणत्याही प्रकारची समोर अडचण येऊ नये म्हणून हे उन्हाळ्यातच जे सी बीनं अशा नाल्या वगैरे पाडून घ्याव्या लागतात. आणि हे पूर्ण पेरणीच्या अगोदरचीच कामं आहेत आणि आता तेच कामं हे जोमात असे चालू आहे. तर असे हे शेतातले जे पेरणी अगोदरचे कामं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगितले आहे. ते कसे वाटले तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि धन्यवाद.